शहरातील पर्यावरण संवर्धन, प्रदूषण नियंत्रण, एकलवापर प्लास्टिक वस्तू याचबरोबर रहिवासी संकुलातील सांडपाण्याचा पुनर्वापर आदी बाबींसाठी ठाणे महापालिका प्रयत्नशील आहे. ठाणे हे स्वच्छ हरित शहर आहेच, परंतु ठाणे महापालिका राबवत असलेल्या उपक्रमांमध्ये प्रत्येक नागरिकांनी शंभर टक्के सहभाग दिला तर पुढच्या पिढीला आणखीन पर्यावरणभिमुख असं ठाणे शहर अनुभवायला मिळेल, असं मत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी ठाणे महानगरपालिकेत व्यक्त केले. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीस महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासह विविध विभागांचे अधिकारीही उपस्थित होते. यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभाग, मलनिस्सारण विभाग, प्रदूषण नियंत्रण विभाग, पशुवैद्यकीय विभाग राबवत असलेल्या उपक्रमांचं सादरीकरण प्रशासनाकडून करण्यात आलं. ठाणे किंवा कोणत्याही शहरात होणारं प्रदूषण हे त्या शहरापुरतंच मर्यादित राहत नाही, तर त्याचा परिणाम संपूर्ण राज्याला, देशाला होत असतो. म्हणून प्रत्येकानं आपापल्या घरातील प्रदूषण कसं नियंत्रणात राहील या संदर्भात प्रत्येक शहरानं इतरांसोबत देवाणघेवाण करणं खूप गरजेचं आहे. शहरात बांधकाम चालू असलेल्या इमारतींमुळे प्रदूषण होऊ नये यासाठी रेडीमिक्स प्लांटला आच्छादन करणं, रेडीमिक्स वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांचे टायर धुणं अशा विविध बाबींसंदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं यापूर्वीच महापालिकेला निर्देश दिले असून त्याची अंमलबजावणी होत असून ती अधिक प्रभावीपणे होणे असल्याचं अध्यक्षांनी नमूद केलं. शहरात येणाऱ्या मोठ्या वाहनांचे टायर हे शहराच्या प्रवेशद्वारावरच धुतले गेले तर त्या टायरमधून शहरात होणारं धुळीचं प्रमाण कमी होईल आणि त्या माध्यमातून रस्त्यावरची धूळ नियंत्रणात येईल, असंही त्यांनी नमूद केलं. तसंच नागरिक देखील जास्तीत जास्त प्रमाणात सार्वजनिक वाहनांचा वापर कसा करतील यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करण्याच्या सूचना अध्यक्षांनी या बैठकीत दिल्या. धूळ प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने निश्चित केलेली नवीन मार्गदर्शक तत्त्वे आर एम सी प्रकल्पांना ठाणे महानगरपालिकेने वितरित कराव्यात आणि त्यांचे तंतोतंत पालन करण्याबाबत आदेश निर्गमित करण्याच्या सूचना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी दिल्या. नवीन मलनिस्सारण वाहिनी टाकताना त्यासोबत प्रक्रिया केलेल्या पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी आवश्यक असणारी मलवाहिनी टाकून घ्यावी. प्रक्रिया केलेल्या सांडपाण्याचा मोठ्या प्रमाणात वापर होणं आवश्यक आहे. मलनिस्सारण प्रक्रिया केंद्रातील मळाचा खत म्हणून वापर करावा. यामुळे ठाणे महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणात महसूलही प्राप्त होईल, असंही त्यांनी सांगितलं.